शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संजय खाडे यांचा मोर्चा तहसीलवर. यील्ड बेस पीक विमा वंचित लाभार्थ्यांना तात्काळ लाभ देण्यात यावा, यासह बी बियाणे खतांच्या किमती कमी करण्याचीही केली संजय खाडे यांनी मागणी. पीक विमा तसेच बी बियाणे व खतांच्या किमतीबाबत कापूस पणन महासंघाचे संचालक व काँग्रेस नेते संजय खाडे यांनी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते समर्थकांसह तहसीलदार यांना निवेदन दिले. यील्ड बेस पीक विम्यापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात तात्काळ रक्कम जमा करावी व बी बियाणे खतांच्या वाढलेल्या किमती कमी करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सन दोन हजार बावीस तेवीस या शेतीच्या हंगामाचा यील्ड बेस पीक विमा सरसकट मंजूर झाला आहे. मात्र काही शेतकरी अद्याप लाभापासून वंचित आहेत. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस या हंगामात तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही. याशिवाय ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली आहे ती अत्यल्प आहे. त्यामुळे पीक विम्याची रक्कम तात्काळ जमा करावी. तसेच किती शेतकरी अद्याप लाभापासून वंचित आहेत, किती शेतकरी प्रोसेसमध्ये आहेत याची यादी जाहीर करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. बी बियाणे व खतांच्या किमती कमी करा. अवघ्या काही दिवसात शेतीचा नवीन हंगाम सुरू होणार आहे. मात्र सध्या बी बियाणे व खतांच्या किमती वाढलेल्या आहेत. गेल्या हंगामात सातत्याने ओला व कोरडा दुष्काळ, गारपीट याचा उत्पादनावर परिणाम झाला. तसेच गेल्या हंगामात शेतमालाला अत्यल्प दर मिळाला. त्यामुळे बी बियाणे व खतांच्या किमती कमी करा अशी मागणी संजय खाडे यांनी केली आहे. निवेदन देतेवेळी प्रमोद वासेकर, पुरुषोत्तम मावारी, राजूभाऊ पाथर्डकर, विवेक मांडवकर, तेजराज बोढे, संदीप ढेंगळे, अक्षय कुचनकर, प्रशांत जुमनाके, आकाश टेकाम, उमेश कोसारकर, सीताराम झाडे, वेदांत चाफले, विजय ढेंगळे, अरुण नागपुरे, प्रतीक गेडाम, अनुराग गायकवाड, अनिकेत गंधारे, कैलास पचारे, भारत डंभारे, मनोज भगत, भास्कर वासेकर, यादव आसुटकर, विकेश पानघाटे, ईश्वर खाडे, अशोक पांडे, अरुण चटप, काजल शेख, करण आसुटकर, गणपत कोसारकर, शाली कातफटे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. Wani news express bureau report.
शेतकरी असाय आसमानी सु- संकटात, सुलतानी संकटात सापडला आहे. शेतकऱ्याचा वाली कोणी नाही. हे वारंवार अनेक वर्षापासून चालू आहे. तर आता बियाण्याचे रेट मोठ्या प्रमाणात वाढले आहे. कापसाचे भाव नाही, सोयाबीनचे भाव नाही आणि बियाण्याचे रेट यांचे वाढतच आहे.
खताचे भाव वाढतच आहे, मग त्याच्या कमी नाही, एकही रुपया कमी नाही. जर एक रुपया एम आर पी जर त्याची चा सा सातशे रुपये आठशे रुपये असेल तर साडेआठशे झाली, नऊशे झाली, पण कधी कमी होताना नाही पाहिली. तर शेतकऱ्याचा माल भाव जर दहा हजार सोयाबीन असेल तर गपकन चार चार हजार रुपये आले. तर ज्यावेळेस दहा हजार सोयाबीन होते त्या त्यावेळेस तेलाचे रेट होते एकशे वीस रुपये प्रति प्रति लिटर तेलाचे रेट. आता फक्त दहा हजार रुपये कमी करताय. मग मालाचे भाव गपकन तुम्ही चार सहा सहा हजार रुपये कमी करते, तर तेलाचे भावसुद्धा तुम्ही हळूहळू हळू एक एक टप्प्याटप्प्याने कमी करते. हे निव्वळ व्यापाऱ्याला फायदा करण्यासाठी प्रकार आहे. तर व्यापारी फक्त तेल व्यापारी हा तेल निर्मिती करून त्याची मोठी कमी होत नाही. जसंच सोयाबीनचे भावाचे जे बिजाईचे भाव आहे ते एम आर पी कधीच कमी नाही झाली, वाढत गेली. खताचे भाव कधीच कमी नाही झाले, वाढत गेले. पेस्टिसाईडचे जसं औषध औषधाचे भाव कधीच कमी झाले, वाढत गेले. मग शेतकऱ्याच्या मालाचे भाव स्थिर कधीच नाही आहे. ते अतिशय मोठी शोकांतिका आहे. वारंवार कमी होते. एखादा व्यापारी आता बेचाळीसशे असेल तर त्याला अडतीसशे रुपये मागते, त्याला दो बत्तीसशे मागते. आता मिरचीचे एवढं उत्पादन झालं, सर्व लोकांनी मिरची लावली. ग मिरची काहून लावली का भाव चांगले आणून मिरची लावली. तर मिरची लावल्यानंतर मागच्या वेळी पंचवीस रुपये भाव होते, तर आता फक्त सीधं पाच हजार आले. मग त्याचा उत्पादन खर्च, त्याचा जे लागत खर्च पाच हजार रुपये आणि त्याचा भावच पाच हजार रुपये आहे. मग ते शेतकऱ्यांना करायचं काय? हा विषय तेवढाच गंभीर आहे. हा विषय जर ह्या सोयाबीन पूर्ण जे बिजाईचे रेट्स आहे ते खूप खूप कमी केले पाहिजे. तर शासनाने सुद्धा स- जो शासन व्यापारी जर कमी करत असेल त्यांना एकत्र बसून त्यांना शासनाने कमी केले पाहिजे, बिजाईचे रेट कमी केले पाहिजे. नंतर त्याची पेरणीला मदत केली पाहिजे. तर हे विम्याची रक्कम जर तात्काळ जमा केली पाहिजे. नाही जमा झाली येणाऱ्या काळात खूप मोठं आम्ही आंदोलन छेडू. भविष्यात येणारा जसं प्रीपेड मीटर, भविष्यात प्रीपेड मीटरसुद्धा सर्वसामान्य लोकांना परवडणार आहे, शेतकऱ्यासुद्धा परवडणार नाही लायक आहे. तर तुम्ही एखाद्यावर जर पैसे नसेल, रिचार्ज मारू शकत नाही, तर तुमची रा रात्रभर लाईन बंद राहील, लाईनशिवाय राहू शकत नाही. तर हे प्रीपेड मी मीटरचा आमचा प्रचंड विरोध आहे, काँग्रेस पक्षाचा विरोध आहे. भविष्यात हे प्रीपेड मीटर लावू आम्ही लावू देणार नाही. तर लावले तर आम्ही पूर्ण तो त्याला उपडून फेकू असा आमचा इशारा आहे. कारण प्रीपेड मीटरमुळे आपण हे विद्युत कंझम्पशन आपण झेलू शकणार नाही, आपण आपली आपण आपल्या गरजा पूर्ण करू शकत नाही. म्हणून ह्या सर्व विम्याचा विषय असो, प्रीपेड मीटरचा विषय असो, शेतकऱ्याचा बियाणाच्या भावाचा विषय असो, तेवढा शेत सरकारने गंभीरतेने घेतला पाहिजे. आमची ही मागणी सर्व शेतकऱ्यांची, सर्व काँग्रेस पदाधिकारी, सर्व मित्रपरिवार, तर महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही आज माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं. ह्या निवेदनाचा विचार केला पाहिजे. जर ह्या येणाऱ्या पंधरा दिवसात विचार नाही केलं तर आम्ही खूप मोठं आंदोलन येणाऱ्या येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन, सर्व जनतेला सोबत घेऊन आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहे.